तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते इस्कॉन मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. हा सोहळा पाहण्यासाठी देश विदेशातून प्रमुख 300 पाहुण्यांना आमंत्रित केलं गेलं होतं. या आमंत्रित पाहुण्यांनी या सोहळा संपन्न झाल्यानंतर आपला आनंद व्यक्त केलाय. यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबईतील इस्कॉन मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. या लोकार्पण सोहळ्यासाठी नवी मुंबईकर या ठिकाणी उपस्थित झाले होते. नवी मुंबईसह इतर देशातील देखील नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले होते. आपण त्यांच्यासोबतच बातचीत करूया. सर, क्या बताएंगे, आज आप ये लोकार्पण सोहळा देखने के लिए आए थे, कैसा लग रहा है?
जी, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आज बहुत भव्य दिन है. हम खारघर वासी, नई मुंबई वासी बहुत ही धन्यवाद देते हैं कि हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री, जो आज विश्व के नंबर 1 के लीडर हैं, जिन्होंने विश्व में सनातन धर्म को प्रमोट किया है, ऐसे महान प्रधानमंत्री को हम अपने साथ पाकर उनको सुनकर बहुत गर्वान्वित हैं और ईश्वर से प्रार्थना करते हैं कि इस्कॉन मंदिर, इस्कॉन की संस्था है जो विश्व में, जैसा प्रधानमंत्री मोदी जी ने कहा है, हमारे धर्म को बढ़ाते रहें और दुनिया में सुख समृद्धि शांति हमेशा स्थापित रहे. यही हमारे सनातन धर्मियों का उद्देश्य है. ईश्वर हम सभी सनातन वासियों के ऊपर कृपा करे और भारतवर्ष का डंका दुनिया में बजता रहे. This what we want to say. We are very happy and pleased to be here. God bless everybody. Hare Krishna.
आणखीन काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, आज तुम्ही इथे आलेल्या, कसं वाटतंय?
हो, एकदम छान वाटतंय. मोदीजी आले, दर्शन झालं सर्वांना आणि श्रीकृष्णाबद्दल पण माहिती सांगितली त्यांनी, एकदम धन्य झालो आम्ही. धन्यवाद. हरे कृष्णा.
नक्कीच आजच्या या लोकार्पण सोहळ्यानंतर या ठिकाणी या भक्तांमध्ये जे आहे ते आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. तर इस्कॉन मंदिर जे आहे ते उद्यापासून सर्व या ठिकाणी व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन शिवनारायण शर्मासह कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते इस्कॉन मंदिराचं लोकार्पण झालेलं आहे. यावेळेस देश विदेशातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या संख्येने नागरिक या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित होते. तर नवी मुंबईमध्ये हा लोकार्पण सोहळा पार पडलाय.